बोलते का बाई?
उपटान खोड द्या.
ओ बाबा, आम्हाला पोराच्या हाताला.
लय भांड्या करायला ते. खेळा देतो काढून तिकडे जा, पळून जातील घेऊन ते.
जातो मी बाबा, जातो.
ओ जाऊ नका, थांबा.
तुमचे माणसं बोल बोल देण्यात मला.
मित्रांनो, मी पंजाब बचाटे
काय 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 होत असेल.
आणि ही आहे आपली आंबाबाग, जी आज पडीक पडली. हा आहे दशेरी, तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्यामध्ये दाखवतो. हा आहे दशेरी, ही कांदा लागवड होती. हा केशर. दुसऱ्यांचं भलं करता करता आपलंच जमीन पडीत पडलंय. मित्रांनो, अर्धा रूट राहिला, त्याला माझा विलाज नाही. अजून गॅरेजचा व्हिडिओ तुम्हाला उद्या दाखवणार आहे, जे आपल्याला हलकट समजत असतील. आज माझी शेती दहा एकर आहे. बघा, महिला मंडळ कांदे उपटायला लेट झालाय कांदा, आणि कुठलंही व्यवस्थापन करण्यात म्हणजे सगळं व्यवस्थापन करण्यात मी या ठिकाणी कमी पडलो आहे आंबा बागेचं. याचं कारण असं आहे, आपल्याला वेळ लागले पाणी शोधायचं, तसं वेळ मिळेल तसं करण्याचा प्रयत्न केला. हा केशर काढणीसाठी आला आहे. मित्रांनो, तुमचं पाणी नक्की मी शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु आज परिस्थिती आहे अशी आहे की आंबा काढणीसाठी आलाय, कांदा काढणीसाठी आलाय, पण मी घरी आजार नाही, गॅरेजची कामं आहेत, घरी करणारं कोण नाही. त्यामुळं ज्यांच्यापर्यंत मला यायचं आहे, पुन्हा एक दोन दिवसाचा रूट मी करेन आणि मला जे लोक व्यवस्थित वाटतील त्यांच्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करेन. इथं माझं दोन एकर क्षेत्र आहे, तिकडं नदीवरती आठ एकर क्षेत्र आहे. आता उशिरा टाकलेला कांदा, याला खत नाही काय नाही, फक्त तण प तणकट बघू शकता याच्यात किती झालेलं आहे. काँग्रेस गवत आहे, कोणी गाजर गवत म्हणत असेल तरीसुद्धा किती चांगल्या पद्धतीचे या महिन्यामध्ये, या उन्हाळ्याच्या टेम्परेचरमध्ये किती चांगल्या पद्धतीचा कांदा आला आहे. हा नक्की गळून पडलेत, परंतु विनंती आहे की शेतकऱ्याजवळचा आंबा तुम्ही पिकून खा. व्यापाऱ्याकडला आंबा खाण्यापेक्षा व्यापाऱ्याकडला आंबा म्हणजे विष आहे. शेतकऱ्याचा दहा वीस रुपये शिल्लक द्या, कारण तो तुम्हाला घरचे आंबे पिकून देऊ शकतो.
आता नर्सरीचा सुद्धा फॉल्ट आहे काही, त्यामुळे यावर्षी कटिंग करून हा जो गुच्छ रोग आहे यावरती दुसरी पुनर्भरण करणार आहे, म्हणजे दुसरे कलम करणार आहे मी या झाडावरती. हा रत्नागिरीचा ओरिजिनल हापूस, जवळपास पाच ते सहा कलम मी मारलेले आहेत शेतामध्ये, त्याचेसुद्धा तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय काही. आज काही आंब्याची तोडणी केली एक क्विंटलच्या आसपास. आणि इकडं हे रोप जसंच्या तसं रोप होतं, त्यामुळं कांद्याची साईज खूप बारीक आहे. काही सडलेत कारण वेळ भेटला नाही कांदे काढायला.
गार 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 लागते लगे तर का तिकडे पडतात अंगावर.
बारीक कापू नका जास्त, नाही तर लोक म्हणतील कानात घालायचे का नाकात. हे असे कशाला कापताय?
ते पाशी.
ज्या ज्या वेळेला वेळ मिळेल त्या त्या वेळेला मी बघू शकता या ठिकाणी जॉईंट कलम केलेली आहे, म्हणजे दोन कोळी टाकून याचा एक सिंगल जॉईंट करून वरती मारली या झाडाला. तर ज्याची कारली त्या नर्सरीची झाडं खूप बोगस होती. वरती बघू शकता तुम्ही गुच्छ रोगाचं प्रमाण हे प्रत्येक झाडावर तुम्हाला दिसतंय. हे बघा, जवळपास सत्तर टक्के झाडांना तुम्हाला जॉईंट केलेला दिसतोय गावरान कोळीचा, कारण गावरान कोळीमध्ये खूप पॉवर असते. हे बघू शकता गुच्छ रोगाचा प्रादुर्भाव. हे झाडं पूर्णतः टोटल कटिंग करून दुसरी कलम बांधणी मी यावरती करणार आहे, कारण हा जो आहे हा नर्सरीवाल्याचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळं झाडं घेताना तुम्ही कृषी विद्यापीठाकडनं घ्या, कुठल्याही गाव, मी या नाव सांगणार नाही ज्याच्याकडनं मी झाडं घेतलीत, परंतु तुमची फसवणूक होऊ नये. आज पाच वर्षाची बाग होऊन जर याची कटिंग करावी लागत असेल किंवा झाडं काढावं लागतील तर काय विलाज नाही, खूप राग येतो माणसाला. हे बघा, हा पंजाबी व्हॅरायटीचा आंबा आहे. दशेरीमध्ये माझ्या भागामधले काही शेतकऱ्यांना बरेच लोकं सांगतात की दशेरी कसा असतो, दशेरी दशेरीची क्वालिटी अशी असते. बघा, एवढं मोठं फळ असतं दशेरीमध्ये. तुम्हाला जे मार्केटमध्ये विकतात कुठलंही फळ म्हणून काही विकतात, त्यामुळे शेतकऱ्याकडनं तुम्ही जर फळं घेतली तर नक्कीच तुम्हाला जे काही फळं आहे त्यानं जे सांगितलं तीच क्वालिटी तुम्हाला मिळू शकते. हे बघा, इथं तीन झाडांचा एक जॉईंट आपण केलेला आहे. म्हणजे मेहनतीमध्ये मी कुठेही कमी पडलो नाही, कलम बांधणी करताना असेल किंवा आंबा लागवडीमध्ये असेल.
इथं सुद्धा बघू शकता दोन दोन तीन तीन झाडांचा जॉईंट कोळीचा, म्हणजे खाली तीन खोडा आहेत, म्हणजे तीन रोपं आहेत आणि वरती झाड एकच आहे. पण ज्याची कलम यावरती केली ते झाड रोगग्रस्त आहे, ती कलम रोगग्रस्त आहे. ज्या नर्सरीतनं ही झाडं आणल्या गेलीत ते झाडं न रोगग्रस्त आहेत. त्यामुळं झाडं निवडताना चांगल्या प्रकारची न नर्सरी, ज्याला आंबा लागवड करायची आहे त्यांनी दापोरी किंवा राहुरी कृषी विद्यापीठातून झाडं घ्यावीत, अशी माझी कळकळीची विनंती माझ्या शेतकरी बांधवांना आहे. बाकी ज्याची ज्याची मर्जी आहे. आता तुम्हाला रत्नागिरीचा हापूस आहे की नाही हे प्रत्येकजण पाहू शकता. किती चांगल्या पद्धतीनं हे दीड वर्षा अगोदर मी कलम केलेलं झाड आहे, या ठिकाणी बघू शकता. माझ्या एका मित्राने आंबा लागवड केलेली आहे, त्यानं नर्सरीतून झाडं आणली होती राहुरी दापोरी विद्यापीठातून कोकणातून. त्यामुळे एकदम जातीवंत कोकणचा हापूस हा शेतामध्ये ह्या पानं मोडलेले तुम्ही पाहत असाल, एक नंबरचा हापूस आहे, ज्याची किंमत आज एका फळाची शंभर ते एकशे वीस रुपये आहे. आता याचीच कलम मी बाकी झाडावरती करणार आहे. जवळपास जी काही रोगग्रस्त झाडे आहेत तेवढी सगळे कटिंग करून त्यावरती कलम बांधणी करणार आहे. हा काही लोक म्हणतात हापूस महाराष्ट्रामध्ये येत नाही, अतिशय चांगल्या पद्धतीचे फळं या ठिकाणी हापूसला तुम्हाला लागलेली दिसत आहेत. क्वालिटी छान आहे, कुठलंही खत नाही, फवारणी नाही, काय नाही. आता आपली देवाच्या भरोश्यावर आलेली ही बाग आहे. फक्त जे काही व्यवस्थापन केलं मी लागवडीचं तेवढंच केलं आहे आणि यावेळेला उन्हाळ्यामध्ये पाणी शोधताना कुठलंही व्यवस्थापन या ठिकाणी आपण केलेलं नाही, कारण बरंच हे गबाळ या क्षेत्रामध्ये नको. आंबा पिकामध्ये मी कांदा लावला आहे, असं काही एक ना धड भाराभार चिंध्या होत आहेत. तर पुढच्या वर्षाला तुम्हाला फक्त आंबे दिसतील, यामध्ये कुठलंही पीक कुठलंही तण या आंब्या आंबा पिकामध्ये दिसणार नाही, कारण रसशोषक किडीमुळं या ठिकाणी आंबा पिकाला दंश करण्याचं काम करतायत. आता एक वेगळी कलम मी या ठिकाणी तयार केली, बघा एकदम गुच्छ आहे आंब्याचा. ही जी व्हेरायटी आहे ही कैरीसाठी सगळ्यात लास्टला म्हणजे जून जुलैमध्ये हा आंबा पिकतो, म्हणजे तुम्ही लोणच्यासाठी कैरीसाठी ही व्हेरायटी वापरू शकताय. असे बरेच झाडं मी क्षेत्रामध्ये तयार करणार आहे. जी काही गावरान पद्धतीची काही झाडं असतील, ही कलममध्येच मोडते, कुठली व्हेरायटी आहे ती मला माहीत नाही. माझ्या मित्राच्या आंबा बागेमधनं आणून मी बांधलेली ही डोळे आहेत. तर यावरती कुठलाही रोग तुम्हाला दिसत नाही, कारण ही चांगल्या विद्यापीठातनं आणलेली झाडं आहेत. त्यामुळं झाड जर रोगीट असेल तर त्या झाडाला रोग शंभर टक्के असणार, कारण ज्या झाडाची कलमं त्या झाडावरती केलेली आहेत किंवा काळजी घेतलेली नाही, कटर धुण्याची नाही किंवा कलम करताना बुरशीनाशक वापरलेलं नाही, अशा नर्सऱ्यामधले झाडं तुम्ही घेऊ नका. हे बघा, हे संभाजीनगरजवळची नर्सरी आहे, ज्या नर्सरीतनं मी हे झाडं विकत घेतली. ओव्हरऑल जवळपास सत्तर टक्के झाडामध्ये गुच्छ रोगाचं प्रमाण आहे. आणि मी जे कोळी टाकल्या होत्या की गावरान झाडावरती आपल्याला कलम बांधणी करायची, त्या झाडांनासुद्धा याच झाडाची कलम बांधल्यामुळे त्यावरती सुद्धा हा रोग प्रभावी ठरला आहे. इथं बघू शकता हे झाड कलम केलेलं आहे, याला सुद्धा गुच्छ रोगानं ग्रासलं आहे. याचा म्हणजे याचा तर विलाजच नाही, हे झाड काढावं लागणार, पूर्ण पूर्ण काढावं लागणार टोटली.
ही आपली चूक आहे. आपण लागवड करताना शेतकरी घाई गडबड करतो, तर घाई गडबडीमध्ये कुठलाही निर्णय फळबाग लागवडीचा घेऊ नका. संपूर्ण माहिती घ्या, दोन दिवस फिरा, सगळ्या आंबा लागवड शेतकऱ्यांना भेटा की झाडं कुठून आणावीत, कसे आणावीत. आंबा लागवड करायची म्हणजे लगेच आंबा आणायचा आणि लावून द्यायचा असं नाही. ज्यानंतर तुम्ही एवढं व्यवस्थापन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान त्याचं झेलावं लागणार आहे. जसं मी आज या मला जसा अनुभव आला आहे आणि मी फसलो आहे, तसं तुम्ही फसू नये एवढी फक्त माझी अपेक्षा आहे. हा ओरिजिनल रत्नागिरीचा हापूस आहे, याची कलम मी आता टोटली माझ्या क्षेत्रामध्ये करणार आहे. बघा किती दीड वर्षामध्ये किती सुंदर फळं या हापूसला लागलीत. आता याची टेस्ट कशी येते ही सुद्धा एखादं प्रदर्शन जर असलं तर आपण नक्कीच ठेवूयात की विदर्भामध्ये खरंच हापूसची चव चव कोकणासारखी येऊ शकते का. आता यावरती थोडीशी माहिती द्यायची झालं तर कोकणामधली जी करवंद आहे ती अतिशय गोड. मित्रांनो, ओव्हरहिटिंगच्या प्रॉब्लेममुळे थोडासा प्रॉब्लेम झाला होता. पंजाबी बघू शकता तुम्ही किती आहे फळांची बघा, ग्रामच्या वरती फळाचं वेट आहे. म्हणजे एका दोन आंबे हे बसू शकत नाहीत, दोन फळं बसू शकत नाहीत. आता पहिलंच वर्ष आहे बागेचं, किती खतरनाक पद्धतीचे फळं आहेत. आता याची टेस्ट कशी आहे अजून आपण बघितली नाही. जर टेस्ट चांगली वाटली, लोकांना आवडली सुद्धा एक नवीन आपण ठिकाणी कलमा करणार आहोत. बघा तुम्ही पाचशे ग्रामच्या वरतीचे फळ भरणार आहे. खूप खूप भयानक मोठं फळ आहे. तर मोबाईलमध्ये केवढं दिसतं हे माहीत नाही. हे नंतर लागलेली फळं आहेत, हे तीन जे खालच्या बाजूला तुम्हाला दिसत आहेत. मला वाटतं सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करावा आपल्या सर्वांना की आंबा लागवड करताना आपण गव्हर्मेंट नर्सरीतूनच झाडं घ्यावीत, जिथं जबाबदाऱ्या त्या लोकांवरती असतात. हे जे झाडं विक्री असतात हे यांच्याकडनं कुठले झाडं तुम्ही फळबागेसाठी लावू नका. घरगुती खाण्यासाठी तुम्ही कुठले झाडाचा वापर करू शकता, कारण ते थोडक्यामध्ये आहे. बाग लावल्यानंतर पाच वर्षाचं जे व्यवस्थापन असतं किंवा त्यावर होणारा खर्च असतो त्यामुळं अख्खा शेतकरी मातीत जातो आणि ज्या वेळेला त्याला उत्पन्नाची आशा असते त्यावेळेला त्याला ते उत्पादन भेटत नाही. बघा बघा अतिशय चांगल्या पद्धतीनं जे पाचशे ग्रामच्या वरच प्रत्येक फळ भरलं या झाडाचं, एवढी भयानक क्वालिटी आहे. आता याची टेस्ट कशी आहे, मी विचारलं होतं एका जणाला की हा पंजाबी काहीतरी व्हेरायटीचा आंबा आहे. रूटबद्दल आपण सध्या काही बोललो नाही.
आणि ओरिजिनल रत्नागिरीचा हापूस जर एखादं कृ कृषी प्रदर्शन असलं असलं तर त्या ठिकाणी आपण नक्की नेणार आहोत की खरोखर कोकणातली चव या आंब्याला येऊ शकते का. माझ्या अनुभवातून मी जे जेवढं काही फिरलो आहे मित्रांनो, मला असं वाटतंय की फक्त खताचा आणि रासायनिक खताचा परिणाम या मातीमध्ये झालेला आहे. आपल्या विदर्भातल्या असेल किंवा मराठवाड्यातल्या असेल, इतर भागामधल्या असेल, करवंदाची जी काही टेस्ट आहे कोकणामधली, त्या डोंगरावरती कुठलंही खत नाही, फवारणी नाही, त्यामुळे त्या करवंदाला तेवढी चव आहे. आणि ज्या ठिकाणी मी करवंद खाल्ले शेतकऱ्याच्या शेतामध्ये, ज्या ठिकाणी तो खताचा औषधीचा वापर करतो तिथली चव वेगळी आहे. तर वातावरणापेक्षा जे काही खत व्यवस्थापन आहे किंवा जे काही रस रासायनिकाचा वापर या ठिकाणी होतोय त्याचा दुष्परिणाम आपल्याला फळाच्या चवीमध्ये आणि मानवी जीवनामध्ये नक्की पाहायला मिळतोय. तर नक्कीच हापूस कसा येतो, जवळपास पाच ते सहा झाडाची कलम बांधणी मी केलेली आहे आणि नक्की आपण त्याची एक टेस्ट करण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून मराठवाडा आणि विदर्भ विदर्भामध्ये खरोखर हापूस चांगल्या पद्धतीने येऊ शकतो का, कारण या हापूसची डिमांड ही खूप मोठी आहे. त्यामुळे टेस्ट जर चांगली आली तर नक्कीच हापूस आंब्याची लागवड करण्याचा निर्णय आपले महाराष्ट्रातले लोक घेऊ शकतात, कारण आपली टोटली नॅचरल शेती आहे, यामध्ये कुठल्याही खताचा वापर केलेला नाही. एक दोन स्प्रे सुरुवातीला मी केला होता, त्या व्यतिरिक्त काही हा पण हापूस आहे. हापूस बघा किती गुच्छामध्ये या ठिकाणी हापूसला माल लागला आहे. लोक म्हणतात हापूस महाराष्ट्रामध्ये येत नाही, काहीच व्यवस्था नाही आहे विशेष झाडांची. बघा इथं सुद्धा दहा ते बारा फळं या ठिकाणी हापूसला लागलेली आहेत आणि क्वालिटीवरनं ज्यांना हापूस कळतो त्यांना माहीत आहे हापूस आहे किंवा नाही. घरी पाणी चालू आहे, हे आता वायाला चाललंय पाणी, काय करता विलाज नाही, कारण तीनचा पंप आहे, घर दूर असल्यामुळं एवढं पाणी वाया जाते, दुसऱ्या शेतात सोडावं लागतं इकडे. हे आमचे डॉक्टर खडसे साहेब
आज नमस्कार.
काय करताय?
काहीच नाही, कांदा उचलतो.
कांदा उचलताय. नियमित मदत करतात मित्रांनो. गायकवाडचं गायकवाडकडे जातो थोडं. ही वेगळी व्हरायटी आहे, अजून बरेच दिवस परिपक्व व्हायला लागतील. ठोकर ठोकर कापा नाही, बारक्याचं मग पाहत बसू पुढचे.
हे राहू द्याव का?
हा हे पिंगळे किती वेळ कापत बसता तुम्ही? हे पाहता सगळं वाळू देऊ सावलीत नाही तर. हम्म ठोकरे कापा आधी, मग बारक्या इकडे पाहू.
जिथलं रोप उपटणं झालं नाही तिथले कांदे खूप छोटे आहेत. एक खाण्यासाठी एक चिक्कूचं झाड आहे शेतामध्ये. इथं एक फणसाचं मस्तपैकी झाड आहे. अजून फणसा वगैरे काय लागले नाही, कुठलाही माहीत नाही, कापा फणस आहे की कोणता आहे. आता हे अशाच नर्सरीमधलं आणलं आहे की ज्याला नावगाव नाही. आणि हे एक सेबचं झाड लावलेलं आहे. सीताफळीसुद्धा आहे, आपल्याला जेवढे खायला लागतात. रामफळ आहे. ही माझी बायको जी नेहमीच फोन लावत असते, घरी या घरी या घरी या. पडीत पडलंय पडीत पडलंय वावर आपलं. बघा किती तण झालंय. गायकवाड गेले का? अरे तण उपटायचं होतं मी पाणी पाहायला गेलतो तेव्हा तुम्ही.
आता तुम्ही काय बोलायला म्हणजे आम्हाला काय वेळच लागली.
आपण हे जसं चारा उपटून घ्यायला पाहिजे. फोन कोण करायला गड्या. हे जसं उपटून घ्यायचं होतं तुम्ही तणकट किती भरलं हे.
तुम्ही आता काय बोलायला तुम्ही
अहो हे ढोरायला चारा तर न्यायचा होता जोंधळी. हे पहा बरं जोंधळी.
होतं ते मला
हे कापून आता तरी कापून नाही आलं. हे लोणा आहे याच्यात मस्त.
पुन्हा तुम्ही कांदे येते नाही का? हे आता कांदे हे झाल्यावर मग कापू.
हे रोटर करायचं कसं कसं ढोरायला कापून न्या कापून न्या.
दुपारून आता येळा
हम्म. ही जोंधळी आहे आमच्या इकडे, याला जोंधळी असं नाव आहे. अतिशय जोमाने वाढणारी.
ते कांदे असताना नाही कापतात ना.
हे आमचे गायकवाड साहेब जे बोर घेऊन घेऊन थकलेत, शेवटी नदीवरनं पाईपलाईन नेली. किती बोर घेतले तुम्ही?
बोर कसे राहिले चार.
हम्म. किती पानाडे आणले होते?
पानाड्याला आमच्याच कपाळाला गुलाल लावता लावता लाल दर झालो आम्ही. <laughs>
पानाड्यालाच लाल करायचं होतं.
पानाड्या नाही लाल करतायत ना बाहेर गावीच्या असल्यामुळं. आमच्या नशिबात पाणी नसल्यामुळं आता आम्ही इकडं नदीहून पाईपलाईन केलेली आहे.
जाऊ भेटत तर भेटल.
मग तोपर्यंत काय मरायचं होतं हातपाय खोरून आम्ही.
केले ना पाईपलाईन आता.
हो, पाईपलाईन केलेली.
ठीक आहे मित्रांनो, नमस्कार. आपण दोन दिवसानंतर जो काही जळगाव धुळे जे काही पॉईंट राहिलेले आहेत, त्यानंतर सिन्नर आहे, एक दीड ते दोन दिवसाचा वेळ काढून तेवढा एक कॉर्नरचा कॉर्नरचे जे काही चार पाच सहा पॉईंट आहेत तेवढे करण्याचा प्रयत्न करणार आहोत. फार काही पॉईंट होणार नाहीत. एक वन डे किंवा दीड दिवसाचा रूट असणार आहे. धन्यवाद.
हा.